मंतरलेल्या रात्रीची कथा. लेखक मोहन गद्रे, अभिवाचक विशाखा कुलकर्णी. ही कथा चतुरंगच्या मनातलं कागदावर या सदरात प्रकाशित झाली आहे. मंतरलेल्या रात्रीची कथा. संध्याकाळचे 8 वाजायला आले होते तरी सुबोध घरी आला नव्हता. रोज तो 6:30-7 पर्यंत घरी परतत असे. बढे काका अस्वस्थ झाले. तसं पाहायला गेलं तर फार काही उशीर झाला नव्हता. मुंबईसारख्या शहरात अर्ध्या एक तासाचा उशीर तसा फार नव्हे, पण बाहेरून येणाऱ्या माणसांची वाट पाहत बसणाऱ्या वयस्कर माणसांना मात्र तो तितकासा उशीरसुद्धा कासावीस करून टाकू लागतो. त्या तितक्याशा वेळेत सुद्धा नाना तऱ्हेचे आणि नको नको ते विचार डोक्यात येऊन जातात. आजी आजोबा दोघंच घरात असतील तर ती दोघं त्या उशीर होण्यानं अस्वस्थ असतात. तरीही एकमेकांना लगेच इतकी चिंता करायला नको काही, येईल इतक्यात, कोणीतरी भेटलं असेल, गाड्या लेट असतील, अशी मनाशी चिंता करतच एकमेकांची समजूत काढण्याचा प्रयत्न करत असतात. बढे काका आणि काकू तशीच एकमेकांची समजूत काढत होते आणि तेवढ्यात बेल वाजली. पण ही बेल सुबोध वाजवतो तशी नाही हे दोघांनीही ओळखलं. बढे काकूंनी चटकन पुढे होत दरवाजा उघडला. दार उघडताच त्यांची सून नेहा आत आली. तिच्या दोन्ही कानात नेहमीसारख्या इयरफोन्सच्या दोऱ्या आज लोंबकळत नव्हत्या. ती आली तशीच आपल्या खोलीत गेली. हातपाय धुवून बाहेर सोफ्यावर येऊन बसली आणि मराठी साप्ताहिक उघडून वाचू लागली. सुबोध नाही आला अजून? तिने विचारलं. काका काकूंचे चेहरे पाहून तिच्या ते लगेच लक्षात आलं. तिने बाजूचा लँडलाईन फोन जवळ ओढला आणि सुबोधचा मोबाईल नंबर फिरवू लागली. एकदा, दोनदा, तीनदा नंबर फिरवूनही लागत नाही म्हणल्यावर तिने तो ठेवून दिला. भिंतीवरच्या घड्याळावर एक नजर टाकली. काका काकूंच्या प्रश्नार्थक चेहऱ्याकडे पाहत म्हणली, नका काळजी करू, येईलच इतक्यात तो. तिने पुन्हा पुस्तकात डोकं खुपसलं. इतक्यात बेल वाजली. या बेलचा आवाज मात्र सुबोध वाजवायचा तसाच होता. काका काकूंना एकदम हायसं वाटलं. सुबोध आत आला. त्याच्याही हातात कानात काहीच नव्हतं. अगदी ओका बोका वाटत होता. तोही आपल्या खोलीमध्ये जाऊन हातपाय धुवून बाहेर आला आणि सोफ्यावर येऊन बसला. नेहाला म्हणला, तुझ्या फोनला काय झालंय? किती वेळ मी प्रयत्न करतोय? तो म्हणला, त्यावर ती म्हणली, अरे दुपारपासून माझा फोन कंप्लीट हँग झालाय. काही केल्या चालतच नव्हता. येताना दुरुस्तीला टाकून आलीये, उद्या मिळेल. नेहा म्हणली, अरे तुझा फोनही का लागत नाहीये? आई बाबा वाट पाहत होते. मी लँडलाईनवरून तुझ्या मोबाईल फोनवर किती वेळा प्रयत्न केला, लागतच नाही. सुबोध म्हणला, अगं काय सांगू तुला, आत्ता स्टेशनवर उतरता उतरता कोणीतरी माझा मोबाईल फोन मारला. मला कळलंच नाही. खिशातून फोन काढायला गेलो तेव्हा लक्षात आलं. मग काय, पोलीस ठाण्यात जाऊन तक्रार वगैरे सगळे सोपस्कार करून आत्ता आलोय. म्हणून तर आज उशीर झाला यायला. अरे सांगायलाच विसरले, सकाळी मी काम करायला लॅपटॉप काढला, त्याचा चार्जर बिघडलाय बहुतेक. लॅपटॉप चार्जच होत नाहीये, कंप्लीट डेड. तो आता नवीनच आणायला लागणार आहे. सुबोध चहा घेऊन सोफ्यावर बसला. बाबांना म्हणला, बाबा या IPL फायनलचे हायलाइट्स बघूया. आज अनायसे कधी नव्हे तो वेळ मिळालाय, मॅच बघूया. त्याने रिमोट हातात घेतला आणि उलटसुलट करून तळव्यावर थापटून परत परत टीव्ही समोर ओवाळू लागला. पडदा काळा कुळकुळीत, प्रकाशाचं नाव नाही. बाबा, टीव्ही का चालत नाहीये? अरे काय झालंय कुणास ठाऊक. दुपारी आम्ही कार्यक्रम पाहत होतो आणि अचानक टीव्ही बंद पडला. आपल्या रिमोटला काही झालं नाहीये, टीव्हीच बिघडलाय. उद्या त्याच्याकडे पाहतो. आपल्या नेहमीच्या टीव्हीवाल्याला बोलवतो. त्याला मगाशी फोन केला होता, त्याला वेळ नाहीये, उद्या येतो म्हणलाय, येईल तेव्हा खरा. सुबोध म्हणला, अगं बंटी पुण्याहून कधी येणार आहे? आपण या रविवारी त्याला आणायला जाऊयात. पुढच्या आठवड्यात त्याची शाळा सुरू होईल ना. आजीकडे या वेळेला जरा जास्तच रमलाय तो. काकू म्हणल्या, जेवण तयार आहे, कधी नव्हे ते आज सगळे निवांत आहात, चला या टेबलवर जेवून घेऊयात. सर्वजण जेवायला बसले. सगळ्यांनाच अगदी चुकल्या चुकल्यासारखं तरीही मुक्त वाटत होतं. मुलाच्या आणि सुनेच्या ताटात बाजूला नेहमी असतो तसा लखलखणारा उताणा मोबाईल नव्हता. मुलाला कितीतरी पदार्थ आईने बऱ्याच दिवसात केलेले नाहीत ते आज आठवलं. नेहाची एक मावशी बरीच आजारी होती. तिला तिची चौकशी करावीशी वाटली. बढे काकांना पुढल्या आठवड्यात नेहमीप्रमाणे वैद्यकीय तपासणी करायला जायचं असल्याची आठवण सुनेला करून द्यावीशी वाटली.
बंटीला नवीन कपडे द्यायचे होते, त्यासंबंधी मुलाला आणि सुनेला दोघांनाही बोलावंसं वाटलं. जेवण झाल्यावर सुबोधने स्वयंपाकघरामध्ये जाऊन कपाटातील बडीशोप शोधून छोट्या चमच्याने सर्वांच्या हातावर दिली. आज सर्वांना सर्वांकडे, आपल्या घरातील प्रत्येक वस्तूकडे अगदी मनमुराद बघता येत होतं, बोलता येत होतं. कैक दिवसात असा मनमोकळा संवाद या घरासाठी जणू काही पोरकाच झाला होता. तो आज नव्याने होत होता. प्रत्येकालाच एकमेकांशी काहीतरी आठवून आठवून बोलायचं होतं, विचारायचं होतं. सुबोध म्हणला, आई, माझा म्युझिक कीबोर्ड कुठे ठेवलायस ग? काकू म्हणल्या, तो काय तिथे कपाटावर लाल रंगाच्या पिशवीत ठेवलाय बघ. अरे गेल्या गणपतीत उत्साहात काढला होतास, आता त्याला 6 महिने झाले. सुबोध नेहाला म्हणला, आपण कॉलेजच्या कॅन्टीनमध्ये तेव्हा गाणी म्हणत बसायचो बघ, तशी आज धमाल करूया काय? कपाटावरील पिशवीवरची धूळ झटकून कीबोर्ड बाहेर आला. प्रथम थोडी चाचपडणारी सुबोधची बोटं सराईतपणे त्यावरून फिरू लागली. नवीन चित्रपटातील गाणी, मराठी मालिकांची शीर्षक गीतं उमटू लागली आणि आसमंतात आनंदाने भरून टाकू लागली. नेहा त्याला गाणी सुचवू लागली, चाल आठवली नाही तर म्हणून दाखवू लागली. त्या गाण्यांचे स्वर नकळत शेजारच्या करंदीकर काकांकडे तरंगत कधी जाऊन पोचले कळलंच नाही. करंदीकर काका काकू त्यांचा काराओकेचा स्पीकर घेऊन आले. त्यांच्या साथीने करंदीकर काका काकू जुन्या चित्रपटातील अजरामर गाणी म्हणू लागले. अगदी हलक्या आवाजातलं ज्योत्स्ना भोळेंचं नाट्यगीत काकूंनी कधी सुरू केलं ते त्यांच्याही लक्षात आलं नाही. बढे काकांचा खर्जात लागलेला आवाज तलत मेहमूद आठवू लागला. आणि मग छाया या चित्रपटातलं इतना ना मुझसे तू प्यार बढा हे गाणं त्यांनी म्हणायला सुरुवात केली. त्या श्रवणीय माहोलात मध्ये मध्ये 5-6 का होईना टाळ्या वाजत राहिल्या. रात्री 12 वरचा तास काटा स्थिर होऊन मिनिट काटा पुढे सरकू लागला होता. सुबोधने नेहाकडे पाहिलं. तिने वर्क फ्रॉम होमची खूण केली. सुबोधने तिला टाळी देत त्यालाही उद्या घरीच थांबायचंय म्हणून खूण केली. काकू उठून स्वयंपाकघरात गेल्या.
वेलची घातलेल्या कॉफीचा दरवळ हॉलमध्ये पंख्याच्या वाऱ्याबरोबर गिरक्या घेत फिरू लागला होता. कॉफीत साखर घालू की नको हे विचारण्याचं भान देखील कॉफी करणाऱ्या काकूंना राहिलं नव्हतं आणि पिणाऱ्यांनाही त्याची फिकीर नव्हती, कारण ही रात्रच वेगळी आणि मंतरलेली होती. केवळ हजारो दिवसात एखाद दिवशी अशी अचानक उगवणारी, हल्ली केवळ अद्भुत आणि असंभव वाटावी अशी.